गेल्या काही दिवसांपासून अनैतिक संबंधातून पतीची हत्या केल्याचे अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. अशा घटनेमुळे देशात चिंतेचे वातावरण पसरले आहे. आता ही अशीच ताजी घटना उत्तर प्रदेशातील मैनपूर इथून समोर आली आहे. एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या नवऱ्यासोबत जे काय केलं ते पाहण्या अगोदर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिळालेल्या माहितीनुसार मेनपुरातील रहिवासी दिलीप यादव आणि औरयाची रहिवासी असलेली प्रगतीचे पंधरा दिवसापूर्वी लग्न झाले होते. लग्नाच्या काही दिवसातच तिने प्रियकराच्या मदतीने सुपारी देऊन पतीची निर्घृण हत्या केल्याचे समोर आले आहे. प्रगतीचे आपल्या गावातील तरुणावर प्रेम होते. सविस्तर माहिती अशी की प्रगतीची मोठी बहीण पारुल हिचा विवाह दिलीपचा मोठा भाऊ संजय याच्याशी दोन हजार एकोणीस मध्ये झाला होता. त्यामुळे प्रगती आणि दिलीप एकमेकांना आधीपासूनच ओळखत होते. घरच्यांची इच्छा होती की प्रगती आणि दिलीपचे लग्न व्हावे, परंतु प्रगतीचं गावातील अनुराग यादव या मुलाशी प्रेम होतं. जेव्हा घरच्यांना या नात्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी प्रगतीचे पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी लग्न लावून दिले. पण लग्नानंतरही तिने अनुरागवरही प्रेम कायम ठेवले. या प्रेमासाठी तिने गुन्हेगारीचा मार्ग निवडला. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलीप शेतात जखमी अवस्थेत आढळला. औरैया जिल्ह्यातील सहार पोलीस स्टेशन परिसरात पोलिसांना एक व्यक्ती शेतात गंभीर जखमी अवस्थेत पडल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ त्याला रुग्णालयात दाखल केले. मात्र तीन दिवसांनी बावीस मार्च रोजी त्याचा मृत्यू झाला. ही बातमी दिलीपच्या कुटुंबियापर्यंत पोहोचताच शोकाकुळ पसरली. यानंतर दिलीपच्या भावाने सहार पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता काही लोक दिलीपला दुचाकीवरून घेऊन जात असल्याचा व्हिडिओ समोर आला. सीसीटीव्हीच्या मदतीने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी रामजी नगरला अटक केली. चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. त्याने सांगितलं की दोन लाखात डील फायनल झाली. संपूर्ण कट प्रगती आणि तिचा प्रियकर अनुराग यादव यांनी रचल्याचे समोर आले. प्रगती आणि अनुरागने दोन लाखाची सुपारी दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी रामजी नागर, अनुराग यादव आणि प्रगती यादव या तिघांना अटक केली आहे. मात्र अद्यापही तपास संपलेला नाही. या कटात आणखी कोणाचा सहभाग आहे का नाही याबाबत पोलिसांना माहिती मिळाली असून शोध अजून सुरू आहे.